नका. ज्यांना बीपी त्यांना शुगर आहे त्यांनी आताच आपापल्या घराचा रस्ता पकडा. अशी एक छोट्या गटातली तुफानी कुस्ती लागते. कुस्तीच बघा. शंभू जाधव हात वरती कर. कर्जतचा पैलवान विरुद्ध ओम थोरात बुऱ्हाणनगर.
शरद कारलेंच्या या कुस्तीसाठी शंभर रुपये, दीपक शेठ कारलेंचे शंभर रुपये, पावती आठशे रुपये, हजार रुपये इनामाची कुस्ती, हजार रुपये
आता कुस्तीच बघा, पापण्या मिटू नका. एक हजार रुपये इनामाला कुस्ती गेलेली.
ती कुस्ती सोडा.
शंभू जाधव कर्जतचा पोरगा लाल चड्डी परिधान केलेला आणि हा ओम थोरात बुऱ्हाणनगरचा पैलवान आहे.
दुसरी कुस्ती चला.
सोमनाथ भाऊ राऊत यांचा पट्टा. कुस्तीच बघा, त्यांच्या दिसण्यावर जाऊ नका.
शरद लोटकेंचे शंभर रुपये बरं का, जरा नावात घोळ होतोय. प्रत्येक कुस्तीसाठी शंभर रुपये ठेवले आहेत, प्रत्येक कुस्तीसाठी.
शरद भाऊ
दानशूर
प्रत्येक कुस्तीसाठी शंभर रुपयांचं बक्षीस याला दान म्हणता. असं दान या महाराष्ट्रामध्ये केलं होतं. दानशूर कर्णानं स्वतःचा मृत्यू दान दिला होता.
किरण टेकाडे शंभर रुपये आणि राहुल लोटके शंभर रुपये.
याला याला दान म्हणतात, याला सत्पात्री दान म्हणतात. विराज चव्हाण कर्जत आतमध्ये या, भार्गव कारले खंडाळा आतमध्ये या. दोघांनी माझ्याकडे या, मग कुस्ती लागेल. पलीकड
त्याचं नाव पुकारेल त्याच्या आतमध्ये येणार. घे कुस्ती घ्या आपल्या आपण.
विराज चव्हाण, विराज चव्हाण कर्जतचा पैलवान. तब्येत बघा. ओम थोरात हात वरती करे. ए हलगीवाली हलगी हलगी ओ ओ ओ ओ ओ
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, एक साईडला थांबा. ए नाव सांग
गडबड करू नका. मैदान शिस्तबद्ध चाललं पाहिजे. लाखाण्यास खर्च कशासाठी आहे हो?
नाव पुकारेल त्यांनीच आत येणार आहे.
हा, शिस्त थोडी ठेवा. फार चांगलं मैदान आहे. प्रत्येकाच्या कुस्तीचा देदीप्यमान इतिहास कळायला पाहिजे. बुऱ्हाणनगरकर आणि कर्जतकर फार चांगली कुस्ती त्या आतमध्ये चालू असलेली.
सर नंबर पकडा कुस्तीचा म्हणजे कळतंय.
वीस नंबरचे पैलवान आतमध्ये आलेले आहेत. एकवीस बावीस नंबरचे कुस्तीचे पैलवान आतमध्ये येऊन थांबा. तुमची सुद्धा कुस्ती लगेच लागेल.
नाचा की जरा नाचा की हलगीवाले शांत काय.
एक मिनिट,
हा चला पहिला घ्या.
एक मिनिट, एक मिनिट,
थांबा आता. हा हा हलगीवाले थांबा आता. हो अरे तुम्ही हात केला की लगेच थांबायचं काय ठेकेदार आहे सगळ्यांना.
एक मिनिट. पाठी मागून त्या हलगीवाल्याला कोणी सांगू नका वाजवायचं, विनंती माझी. आतमध्ये कुस्तीचं काहीतरी कळालं पाहिजे.
ऐका, श्रीकांत शेठ कारले चिरंजीव खंडाळा आणि
शबास.
विराज पवार कर्जत.
विराज चव्हाण कर्जत विरुद्ध भार्गव कारले खंडाळा अशी कुस्ती आतमध्ये लागते.
अकराशे रुपये गावचे, माझे शंभर रुपये, बाराशे रुपये आणि गावच्या प्रत्येक प्रतिष्ठित व्यक्तीचे शंभर शंभर रुपये, एकवीसशे रुपये नावाची कुस्ती.
शबास. गुलाबराव कारले यांच्याकडून एक हजार रुपयांचं बक्षीस.
शरद लोटके यांचे शंभर रुपये. चला कुस्ती करा.
युवराज भाऊ गिरे यांच्याकडून सुद्धा या कुस्तीवरती एक हजार रुपयांचं बक्षीस. याला दान म्हणतात, याला सत्पात्री दान. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कारले पैलवान प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे.
ऐका ऐका ऐका, पुढचा पैलवान कर्जतच्या तालमीतला आहे, तुम्ही समजू नका असं तसंच कुठलं.
विनोद गव्हाणे, राहुल लोटके, विकास सेठ कारले यांच्याकडून दोनशे दोनशे रुपयांचं बक्षीस.
शरद लोटके पाचशे रुपये आणि
एकनाथ कोटू यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयांचं बक्षीस.
शबास शबास शबास.